नमस्कार मंडळी, तर आज आम्ही गेलो होतो सफाळे येथील नावजे गावामध्ये आई गैलाई मातेच्या दर्शनाला. खूप दिवसापासून मनात इच्छा होती, पण आज ती सत्यात उतरवायचीच असं ठरवलं. मग काय, निघालो. नवसाला पावणारी देवी म्हणजेच नावजे गावची आई गैलाई माता. या आईचा महिमा असा की एखादी वस्तू हरवली तर ती मिळावी म्हणून लोक देवीकडे गाऱ्हाणं सांगतात आणि ती वस्तू परत मिळाली म्हणून समजाच. नवरात्रीमध्ये या देवीच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होते. गेलेली वस्तू व गेलेले वैभव परत मिळवून देणारी देवी म्हणजेच आई गैलाई देवी. तसेच देवीच्या कृपेने गावात चोरी वगैरे होत नाही. येथील ज्येष्ठ मंडळी सांगतात की खूप वर्षांपूर्वी गावात चोरांनी येऊन देवळातील घाट चोरी केले होते. तेव्हा त्या चोरांना शह देण्यासाठी देवीने मोठे भुंगे सोडून त्यांचा कायमचा बंदोबस्त केला होता. आणि फायनली तो क्षण आला, ज्या क्षणाची मी खूप आतुरतेने वाट पाहत होती. आणि फायनली फायनली आईचे दर्शन झाले. खूप दिवसांची इच्छा पूर्ण झाली. येथे यायचे असल्यास सफाळे रेल्वे स्थानकापासून तेरा किलोमीटर अंतरावर येण्या जाण्यासाठी राज्य परिवहन मंडळाच्या बसेस उपलब्ध आहेत. तसेच रिक्षा किंवा टमटमसुद्धा उपलब्ध आहेत. आणि जर तुम्ही हायवेने येणार असाल तर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वरईपासून नावजे गाव हे फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. काय मग, आईचा महिमा अनुभवायला तुम्ही कधी येताय? नक्की कमेंट करा.